Ramakrishna Hari मंडळी, पाहुणे घराशी आजी आले ऋषिकेशी, काय करू उपचार कोप मोड की जर्जर. तुकोबा रायाचा चार चरणाचा अभंग आहे, मी आता गाणार आहे. आनंद येते आहे या यूट्यूब चॅनलवर हा अभंग गायला जाणार आहे. आ पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी, पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी, पाहुणे घराशी आले ऋषिकेशी, पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी, पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी, पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी. काय करू उपचार कोप मोड की जर्जर, काय करू उपचार कोप मोड की जर्जर, पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी, पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी. काय करू उपचार कोप मोड की जर्जर, काय करू उपचार कोप मोड की जर्जर, पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी, पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी. दरदरीत पाण्या माझी रांधियल्या कन्या, दरदरीत पाण्या माझी रांधियल्या कन्या, बोला दरदरीत पाण्या माझी रांधियल्या कन्या, दरदरीत पाण्या माझी रांधियल्या कन्या, दरदरीत पाण्या माझी रांधियल्या कन्या, दरदरीत पाण्या माझी रांधियल्या कन्या. काय करू उपचार कोप मोड की जर्जर, काय करू उपचार कोप मोड की जर्जर, पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी, पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी, पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी. घरी मोडकी या बाजा वरी वाकळच्या शेजा, घरी मोडकी या बाजा वरी वाकळच्या ए घरी मोडीकिया बाजा वरी वाकळच्या शेजा. घरी मोडीकिया बाजा वरी वाकळच्या शेजा. काय करू उपचार कोप मोडकी जर्जर. काय करू उपचार कोप मोडकी जर्जर. पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी. पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी. पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी. काय करू उपचार कोप मोडकी जर्जर. काय करू उपचार कोप मोडकी जर्जर. पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी. पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी. पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी. काय करू उपचार कोप मोडकी जर्जर. काय करू उपचार कोप मोडकी जर्जर. पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी. पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी. पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी. मुखशुद्धी तुळशी दळ तुका म्हणे मी दुर्बळ. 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 काय करू उपचार कोप मोडकी जर्जर. काय करू उपचार कोप मोडकी जर्जर. पाहुणे घराची आज आले ऋषिकेशी. पाहुणे घराची आज आले ऋषिकेशी. काय करू उपचार कोप मोडकी जर्जर. काय करू उपचार कोप मोडकी जर्जर. पाहुणे घराची आज आले ऋषिकेशी. पाहुणे घराची आज आले ऋषिकेशी. पाहुणे घराची आज आले ऋषिकेशी. रामकृष्ण हरी.